ओके, आता बघा भागाकारमध्ये आपल्याला लक्ष दे.
भागाकार.
आता आपण 25ला जर 5न भागतो म्हणलं आपण तर आपल्याला सहज भागाकार येते. सुरुवातीला शून्याचा भाग द्यायला सांगितला होता, ते द्यायचंच आपण, म्हणजे चुकत नाही आपलं. आता 2 आहेत का पण 5च्या पाड्यामध्ये?
नाही.
मग 5चा पाडा सुरू होते 5 0 0, 5 0 5 नाही, 5 0 0. दोनातून 0 गेले, 2 उरले आणि हे 5 आता खाली घेतला. आता 5चा पाड्यामध्ये 25 आहेत का शोधायचे? 5 5 25, म्हणजे 5तून 5 गेले 0 उरले, 2तून गेले 0 उरले, भागाकाराला आपला 5. हे सहज सोपं आहे. आता याच्यामध्येच एक प्रकार आहे, कोणता माहीत आहे का? याच्यामध्येच एक प्रकार आहे की ज्याच्यामध्ये पूर्ण भाग जात नाही. हे याला म्हणतात पूर्ण भाग जाणे. पूर्ण भाग जर गेला म्हणतो आपण, जर बाकी जर काहीच नाही उरली तर आपण म्हणायचं की भाग काय गेला, पूर्ण गेला. आता 6च्या पाड्यामध्ये 3 आहेत का?
नाही.
मग 6 0 3तून 0 गेला, 7 खाली घेतला.
0, 3,
आता लक्ष द्या रे, 6च्या पाड्यात 37 आहेत का?
नाही.
मग त्याच्या जवळचा हां, 6 6 36, साईन 7 42, 37 पेक्षा मोठे व्हायले म्हणून ते घेता येणार नाही तर, म्हणून 6 6
6 6 36. 36.
7तून 6 गेले, 3तून 3 गेला, बाकी किती उरली?
1, 0, 1.
म्हणजे हा पूर्ण भाग गेला नाही. जिथं बाकी उरते तिथं भाग पूर्ण जात नाही. म्हणजे भागाकार किती आला?
6.
6. आता आपल्याला काय करायचं याच्यामध्ये दुसरे इथं बघा, इथं पहिली पायरी 100% येणार शून्याची, दुसरी पायरी ही येणार आणि तिसरी पायरी कोणती बाकीची येणार. आता त्याच्यामध्ये एक चौथी पायरी यायला पाहिजे, मग बाकी यायला पाहिजे. आता बघा, ज्यावेळेस मी असं एक संख्या लिहिली, आता 3 अंकी संख्या लिहिली, ठीक नाही, आपले पायरी पायरीने जायचं आपण, गडबड काहीच नाही करायची आपण. 7च्या पाड्यामध्ये 4 आहेत का?
नाही.
7 0 4तून 0 गेले, आता किती खाली घेऊ?
0, 4. 8.
7च्या पाड्यामध्ये किती शोधू? 48. शोधा बरं.
नाही, 70, 7 70,
7 70 डायरेक्ट. बापरे. हां,
अरे बाबा.
7 सखम 42 आणि 7 7 अरे 49 जवळची आता घ्यायच्या पुढे आता, हां जमत नाही. मग 7 सखम, सखम म्हणजे 6, नाही नाही 7 5 35 खूप लांब व्हायले. 7 सखम 42 जवळची आहेत नाही याच्या. 7 सखम म्हणजे 6, सखम इथं 6 लिहिले आणि 42 काय केलं खाल्लेलं. आता या 8तून 2 गेले 6 उरले, 4तून 4 गेले 0 उरले. आता किती खाली घेऊ?
2.
हे 2 होते ना, याला खाली घेऊ आपण इथं. आता 7च्या पाड्यामध्ये किती शोधायचे आपल्याला? 62. शोधा बरं.
साती आठी 56.
साती आठी सात नऊ 63.
56. नाही.
लांब व्हायले, मोठे व्हायले की नाही? मग साती आठी इथं किती लिहू? इथं किती लिहू?
8.
56 इथं. आता दोनातून सहा देतं का? मग काय करावं लागेल आपल्याला रे?
नाही. 4.
कोणाकोण घ्यावं लागेल?
साकून.
सहा ना सहा हजार किती राहिले?
5.
दोन हजार किती झाले?
12.
12तून सहा गेले?
6.
पाचातून पाच गेले?
0.
किती आली बाकी?
6.
भागाकार किती आला?
68.
हां, 68 आला बरोबर. याच्या पुढे किती जरी शून्य दिले तर ते 68च राहणार. किती स्टेप झाल्या? एक, दोन, तीन, चार.
1, 2, 3, 4.
आपल्याला सध्या चार स्टेपचं गणित भागाकार शिकायचं आहे. दोन स्टेपपर्यंत, तीन स्टेपपर्यंत खूप झाला. आता आणखी एक असाच सांगतो मी, मग तुम्हाला सोडायला देतो डायरेक्ट. हे बद्दल समजून घ्या तुम्ही एक आणखी. हं? आता तुम्ही सांगा, एका एका विचारतो मी. सृष्टी काय करायचं सांग मला.
नऊला एक नऊ.
नऊला गुणायचं?
एक नऊ गुणाय भागायचं.
एक न कसं काय बघायचं?
नऊचा पाडा एक. नऊच्या पाड्यात एक हात का ते पाहायचं.
हां. हां, शोधा. हां, मग सांग मला काय करू?
नाही तर. नाही तर शून्य.
शून्य. खाली किती लिहू?
शून्य.
आता काय करू?
वजाबाकी.
कोणाकोणाची?
शून्यची
हां, म्हणजे कोणातून कोण काढू?
एक मधून शून्य काढायचं.
हां, आता अर्पिता सांग. हां, एकातून शून्य गेले, एक उरला. आता काय करू?
ते शून्य खाली घ्यायचं.
आता काय करू?
10. नऊच्या पाड्यात 10 हात का ते पाहायचं.
10.
हां, अर्पिता सांग. हां.
नऊच्या पाड्यात 10 तितका पाहायचा हो.
हां.
नाही तर म्हणून आहे ना,
हां.
लहान संख्या आहे ना 9, मग इथं एक द्यायचा हो.
हां. नऊ एक.
9 आणि इथं खाली 9 द्यायचं, वजा करायचं.
सांग काय करू सौरभ?
आता
तिकून कसं आहे?
हां, 10तून नऊ गेला, एक उरला.
9 तिथं.
आता इथं काय करू पुढे?
इथं 8 घ्या.
हां, लक्ष नव्हतं शोधा.
नऊच्या पाड्यात 18 आता का पाहायचं. नऊ एक नऊ, नऊ दोन्ही 18, इथं 2 आणि इथं 18.
हां. हां. हां.
मग याची वजाबाकी.
बाकी काय उरली का?
नाही.
म्हणजे हा पूर्ण भाग गेला.
हो सर, आम्हाला एक द्या ना हो.
आणखी एक देऊ?
द्या.
आम्हाला द्या, लिहायला द्या.
मी बी करतो.
अरे.
कर ना, कर ना, कर ना. 451 भागिले 7 कर.
एकच करायचं ना सातच्या पाड्यात.